ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 23मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने प्रमिलाताई यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार दीपा गावंड या होत्या. मात्र व्यापक पक्षहित बघता त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने प्रमिला मुकुंद केणी यांना आपला पाठिंबा जाहीर केला. प्रमिला केणी यांच्या उमेदवारीमुळे आता या प्रभागामध्ये अतिशय जोरदार चुरस निर्माण होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
पण ऋताताई आणि मनोज प्रधान साहेबांनी मला सांगितलं का ह्या दीपा गावंड तुमच्यासाठी माघार घेतात, तर ताई तुम्ही विचार करा. आणि मी खरंच विचार केला, कारण मुकुंद केणी साहेबांनी, स्वर्गीय मुकुंद केणी साहेबांनी जी कामं केलेली होती आणि त्यांना न्याय कुठेतरी द्यायला पाहिजे, म्हणून मी माघार न घेता त्यांना पाठिंबा दिला.
मला वाटतं इथे जर मोठं मन कोणाचं असेल तर आपण दीपा गावंड ताईंना ते श्रेय देऊया की एवढ्या चांगल्या एका विनिंग पक्षाची उमेदवारी त्यांच्याकडे होती. पण कसं आहे माहिती आहे का की ताईने आणि मुकुंद शेट्टर होते, पण त्यानंतरही ताई आणि मंदारनी खरोखर मतदारसंघासाठी खूप काम केलं आणि अशा उमेदवाराला का डावललं गेलं वगैरे तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल आम्ही काही बोलायचं नाही आम्हाला. ठीक आहे, त्यांनी डिसिजन घेतला. पण मग जेव्हा ताई माघार घ्यायला आला तेव्हा मग बहुतेक थोडं गावंडताईंना पण असं वाटतं की, आणि शेवटी कसं असतं, कोणीही कायमचा शत्रू नसतो ना. राजकारण असलं तरी त्या शेजारणीत आहेत, एका गावामध्ये त्यांचा उठबस आहे, त्यामुळे त्यांनी तो समजूतदारपणा दाखवला. आणि तर आता मला असं वाटतं की ताईंच्या, मंदारच्या, मुकुंद शेठच्या कामाचा फायदा यांना होणारच आहे. प्लस त्यांच्याकडे आमचंही गुडविल आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
त्यांच्या पक्षाचा आदेश जुमानून आज ते त्यांची उमेदवारी मागे घ्यायला महानगरपालिकेत गेल्या होत्या, पण तिकडे त्यांची भेट मिसेस आव्हाड यांच्याशी झाली आणि त्यांची चर्चा झाल्यावर आमची जी उमेदवार त्यांच्यासमोर होती दीपा गावंडताई, त्यांना आम्ही बोलवून त्यांना समजवलं की पक्ष बळकट करायचा असेल तर आपण माघार घ्या. आमच्या विनंतीला मान देऊन दीपाताईंनी त्यांचा फॉर्म मागे घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसने ताईंना पुरस्कृत उमेदवारी जाहीर केली. म्हणजे ताई गेल्या होत्या मागे घ्यायला, पण आमच्या विनंतीला मान देऊन आमची पुरस्कृत उमेदवार म्हणून ताई आता या ठिकाणी उभी आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.